जालन्यात मामा चौक इथून काढण्यात आली भव्य तिरंगा रॅली. भारतीय सैनिकांच्या शौर्यार्थ तिरंगा रॅलीचं आयोजन. तिरंगा रॅलीत जालना शहरातील नागरिक आणि माजी सैनिक मोठ्या संख्येनं सहभागी. आज दिनांक 18 रोजी रविवारी सकाळी 11 वाजता जालना शहरात तिरंगा रॅली काढण्यात आली. भारतीय सैनिकांच्या शौर्यार्थ जालन्यात आज तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. पहलगाम हल्ल्याच्या बदला म्हणून भारतीय सैन्य दलानं पाकिस्तानवर एअर स्ट्राईक केलं. यात पाकिस्तानमधील 9 दहशतवादी तळे उद्ध्वस्त झाली, तसेच पाकिस्तानमधील अनेक दहशतवादीही मारले गेले. भारतीय सैन्याच्या या धाडसी कारवाईबद्दल तसेच भारतीय सैनिकांचं कौतुक म्हणून आज जालन्यात सर्वपक्षीय आणि संघटनांकडून 75 फूट लांब तिरंगा हातात घेऊन रॅली काढण्यात आली. ऑपरेशन सिंदूर मोठ्या प्रमाणात यशस्वी झालं, त्यामुळे भारतीय सैन्यांनी केलेल्या कामगिरीबद्दल त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी या रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. शहरातील मामा चौकापासून या रॅलीला सुरुवात करण्यात आली. या रॅलीत जालना शहरातील नागरिक आणि माजी सैनिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी भारतीय सैन्याच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी करत पाकिस्तान मुर्दाबाद अशी घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी जोरदार घोषणाबाजीनं परिसर दणाणून गेला होता. दरम्यान यावेळी जालन्यातील माजी सैनिकांचा सन्मान करून त्यांना गौरवण्यात आले. त्यानंतर शहरातील बडी सडक येथील श्रीराम मंदिरात भाजपा नेते रावसाहेब दानवे आणि जिल्ह्यातील महायुतीचे सर्व आमदारांच्या हस्ते महाआरती करून या रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी माजी खासदार रावसाहेब पाटील दानवे, आमदार नारायण कुचे, आमदार संतोष दानवे, आमदार अर्जुन खोतकर, आमदार बबनराव लोणीकर, भास्कर आबा दानवे यांच्यासह नागरिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
अतिरेक्यांनी जम्मू काश्मीरमध्ये पहलगाममध्ये येऊन आपल्या निरपराध नागरिकांना गोळ्या घालून ठार मारलं. त्या अतिरेक्यांचा खतमा करण्यासाठी आपल्या देशाचे शूर सैनिक यांनी अतिरेक्यांचे जे पाकिस्तानातले अड्डे आहेत त्या अड्ड्यावर हल्ला करून त्याचा नायनाट त्या ठिकाणी केला गेला आणि त्यामुळं दोन्ही देशामध्ये या प्रकरणावरून वाद निर्माण झाला, युद्ध सुरू झालं. आतापर्यंत इतिहास आहे की भारतानं कोणावरही स्वतःहून अशा प्रकारचं युद्ध कधी सुरू केलेलं नाही. जेव्हा जेव्हा आमच्यावर अशा प्रकारचे हल्ले झाले त्याला मात्र चोख प्रत्युत्तर देण्याचं काम आमच्या देशाच्या शूर सैनिकांनी केलेलं आहे. आजही जो आम्ही हल्ला केला तो नागरी वस्तीवर केला नाही, तो हल्ला त्यांच्या सैनिक स्थळावर केलेला नाही. फक्त ज्या ठिकाणी अशा प्रकारचे अतिरेक्यांचे अड्डे त्या अड्ड्यावर आमच्या सैनिकांनी हल्ला करून त्या ठिकाणी विजय प्राप्त केला. त्या विजयाच्या सन्मानप्रत आपल्या देशभर अशा प्रकारच्या सन्मान रॅल्या सैनिकाच्या सन्मानार्थ काढल्या जातात. त्याच पद्धतीप्रमाणे आजही जालन्यामध्ये रॅली आहे. आम्ही या ठिकाणी असलेले जे रिटायर्ड शूर सैनिक आहेत, त्यांच्या वीर पत्नी आहेत, त्यांच्या वीर माता आहेत, त्यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार केलेला आहे. मला असं वाटतं की या देशातले सैनिक जो कोणी आमच्याकडे डोळे वटारून पाहिन त्याचा डोळा फोडल्याशिवाय राहणार नाही. ही ताकद आमच्या सैनिकामध्ये आहे. आणि या देशातले सगळे नागरिक एकत्र झाले आहेत. या देशाच्या प्रधानमंत्र्याच्या नेतृत्वात या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं सुद्धा देशभर रॅल्या काढल्या, सर्व पक्ष त्यामध्ये सामील झालेत. आणि मला असं वाटतं की हा देश एक संघ आहे, एक संघ राहावा या मताशी सर्व देश एकत्र आहे. काही लोक याच्यामध्ये राजकारण करतात. मला असं वाटतं की देशाच्या संरक्षणासाठी आपल्या सैनिकांनी जे काही शौर्य दाखवलं त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता सगळ्यांनी एकत्र येऊन लढा द्यावा अशी आमची अपेक्षा आहे. मला असं वाटतं की आम्ही राजकारण करत नाही, आम्ही कुठली राजकीय भाषा बोलत नाही. त्यांचा सन्मान करण्यासाठी आम्ही सर्व पक्षांना आवाहन केलेलं आहे. त्यामुळं सर्व शूर सैनिक जे आता रिटायर आहेत ते सुद्धा याच्यामध्ये सहभागी झाले. याच्यामधलं कुठल्याही प्रकारचं आमचं राजकारण नाही. जेव्हा कधी अशा घटना घडतात तेव्हा सारा देश एक संघ येतो, सगळ्यांनी एकत्र यावं.